नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. चला तर मंडळी, हे काही गोलगप्पे किंवा कचोरी नाही, तर एकोणीसशे त्रेसष्ट सालापासून सर्वांच्याच घरी छोट्या मोठ्या कार्यक्रमाला बनविला जाणारा एक पारंपरिक पदार्थ म्हणजे गिट्स कंपनीचे गुलाबजाम. हा पदार्थ सर्वांच्याच घरी बनविला जातो, पण आज मी तुम्हाला सरळ, साध्या, सोप्या व पारंपरिक पद्धतीने बनवून दाखवणार आहे. चला तर मंडळी, जरा वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. एका परातीमध्ये सर्व प्रीमिक्स काढून घेतले. हा पदार्थ बनवायला अगदी सोपा आहे. त्याचा डो तयार करण्यासाठी आपण दुधाचा किंवा पाण्याचा वापर करू शकतो. मी आता दुधाचा वापर करून थोडे थोडे करून सर्व पीठ काढून घेणार आहे. दुधाचं प्रमाण वापरताना थोडे थोडे करून वापरावे. सर्व दूध एकदाच ओतू नये, नाहीतर पातळ होण्याची शक्यता असते. सर्व पिठाचा चांगला गोळा बनवून घेतला, तो चांगला मळून घेतला व प्रीमिक्सचा थोडा थोडा करून गोळा बनवून घेतला. हा गोळा जरा सैलसर बनवला. जर दाटसर बनवला तर तो अजून घट्ट बनतो. सैलसर बनवून लगेच गुलाबजाम बनवायला सुरुवात केली. त्याचे छोट्या छोट्या आकारात मी गोळे तयार करून घेतले. सर्व गोळे तयार करून झाल्यानंतर बाजूला ठेवले. एका गॅसवर कढई तापत ठेवली, एका साईडला पाणी तापत ठेवले. बनवायला सोपे व झटपट तयार होणारा पदार्थ म्हणून कोण सर्वांच्याच घरी छोटे मोठे कार्यक्रम असले तर हा पदार्थ प्रथमतः बनविला जातो.
एका भांड्यात पाणी ठेवले, त्यात तीन वाटी साखर घातली. लागेल त्या प्रमाणात पाण्याचा वापर करावा. त्यात सात आठ केशरच्या कळ्या घातल्या व वेलचीपूड घालून तेही चांगले हलवून घेतले. केशर घातल्याने कलर चांगला येतो व वेलचीपूड घातल्याने स्वाद चांगला येतो, त्यामुळे मी केशर व वेलचीपूडचा वापर घात केला आहे. गॅसवर कढई ठेवली, कढईत तेल घातले. तेल गरम झाल्यानंतर तयार केलेले थोडे थोडे गोळे त्यात घालून चांगले ब्राऊन कलर येईपर्यंत फ्राय करून घेतले. हे फ्राय करताना स्लो आचवर फ्राय करावे, नाहीतर लगेच काळे पडतात व आतपर्यंत भाजले जात नाही. त्यामुळे स्लो मीडियम आचवर चांगले फ्राय करून घेतले. सर्व गुलाबजाम थोडे थोडे करून फ्राय करून घेतले. नंतर गुलाबजाम व साखरेचं तयार केलेला पाक थंड झाल्यानंतर त्यात गुलाबजाम घालून चांगले सात आठ तास रमत ठेवले. तुम्हाला जर असेच नवनवीन व्हिडिओ बघायचे असेल, अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा व लाईक करायला विसरू नका.
Amazing!
सर्व गुलाबजाम पाकात घालून घेतल्यानंतर ते अर्धा तासासाठी बाहेर व नंतर फ्रीजमध्ये ठेवून चांगले थंड करून घ्यावे. आपले गुलाबजाम तयार. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.